नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिनी फूड व्लॉग मराठीमध्ये. आज आपण डाळ मेथी बघणार आहे. वेगळ्या प्रकारची डाळ आहे, मेथी घालून केलेली, तर नक्की ट्राय करा. कुकरमध्ये पाणी घेऊया, त्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ घातलेली आहे मी. 2 मेथीच्या पेंड्या धुवून चिरलेल्या आहेत आणि त्या कुकरमध्ये घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर कुकर बंद करूया आपण आणि कुकरला 2 सिट्या द्यायच्या आहेत आपल्याला. 2 सिटीमध्ये डाळ मेथी व्यवस्थित शिजते. व्यवस्थित शिजल्यामुळं एकत्र व्यवस्थित मिक्स होईल ते. तर एकसारखी डाळ खाऊन कंटाळा आला असला तर ही डाळ नक्की ट्राय करा तुम्ही. भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. थंडीमध्ये मेथी भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. तर आपल्या कुकरच्या 2 सिट्टा झालेल्या आहेत, बघू शकता डाळ मेथी शिजलेली आहे आपली. रवीनं आपल्याला घोटून घ्यायची आहे ती. त्याच्यानंतर भांड्यात तेल घालूया, 1 चमचा जिरे घालूया. जिरे तडतडले की मोहरी घालूया. जिरे मोहरी व्यवस्थित फुलले पाहिजेत. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला टमाटर. टमाटर जिरे मोहरी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण घालणार आहे लसूण मिरचीची पेस्ट. फक्त लसूण मिरचीच आहे, त्यामध्ये दुसरं काही नाही आहे. ते व्यवस्थित भाजल्यानंतर आपण घालणार आहे त्यामध्ये हळद, अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा चटणी, 1 चमचा बेसन. हे सर्व घालून आपल्याला हलवून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये डाळ आपण ओतणार आहे. कुकरमध्ये पाणी घालून पण ओतत आहे मी थोडंसं. त्याच्यानंतर आपण व्यवस्थित हलवून घेऊया त्याला. डाळ चविष्ट अशी खूप छान लागते. त्याच्यानंतर आपण घालूया मीठ, 1 चमचा ओलं खोबरं आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सर्व व्यवस्थित उकळू द्यायचं आहे आपल्याला. तर एक 5 मिनटं उकळी आल्यानंतर आपली डाळ तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, खूप छान तयार झालेली आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.